नमस्कार, माझं नाव दुर्गेश गोटेफोडे आहे आणि Gramin Green यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही शेवगाबद्दल माहिती देणार आहोत. शेवगा लागवडीचा आज आमचा पहिला दिवस आहे. आम्ही आमच्या चॅनलवर रोजचे किंवा हप्त्यातून व्हिडिओ टाकणार आहे आणि मला शेवगा लागवडमध्ये काय काय अनुभव आला आहे, कुठल्या कुठल्या अडचणीचा सामना केला आहे हे मी तुम्हाला शेअर करणार आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. आज मी दाखवणार आहे कशा प्रकारे मी शेवगा लागवड करणार आहे, त्यासाठी मी तुम्हाला दाखवणार आहे. चला. चालूच ठेवलीस का? ODC 3 व्हेरायटीचं झाड आहे हे. आम्ही पहिल्यांदा बीज घेतलेले होते आणि यांचे एक महिन्याचा झाड तयार केला आहे, घरीच रोपं तयार केलेली आहे. आणि आम्ही एक बाय एकचा खड्डा खोदलेला आहे, त्यामध्ये शेणखत टाकलेलं आहे थोडं, त्याच्यामध्ये सुपर फॉस्फेट पण टाकायचं आहे आणि थिमेट पण टाकायचं आहे. तो सुपर फॉस्फेट आणि थिमेट थोडासा हलका. भारी स्वरूपाची माती असल्यामुळे खूप त्रास होते झाडांना.
पाणी कोणी को चालू?
पाणी करूनच चालू. तर बघू शकते अशा प्रकारे आम्ही झाडं लावलेली, इकडे पण लावलेली आहेत. हे आम्ही काल लावलेली आहेत झाडं, तिकडेपर्यंत झाडे लावलेली आहेत व्यवस्थित. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा.